पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अलिबाग तालुक्यातील चोंढी येथील हल्ला प्रकरणी शिक्षा सुनावण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी समाज कल्याण सभापती दिलीप भोईर यांची तळोजा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. शिक्षा जाहीर झाल्यापासून भोईर अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचार घेत होते. सहा नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा त्यांना जिल्हा रुग्णालयातून तळोजा कारागृहात हलवण्यात आले. सन दोन हजार बारामध्ये दिलीप भोईर व त्यांच्या साथीदारांनी चोंढी येथील व्ही टेक कॉम्प्युटर सेंटरवर हल्ला करून काही जणांना मारहाण करत ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी दिलीप भोईर यांच्यासह एकवीस आरोपींना अलिबाग न्यायालयाने तीस ऑक्टोबर रोजी सात वर्ष सक्षम कारवायाची शिक्षा सुनावली. शिक्षा सुनावल्यापासून दिलीप भोईर उर्फ छोटम सेठ यांच्यासह चार आरोपी प्रकृती अस्वास्थ्यामुळे अलिबाग जिल्हा रुग्णालयात उपचार घेत होते. मात्र गुरुवारी रात्री त्यांना अचानक या सर्वांना तळोजा कारागृहात हलवण्यात आले. दरम्यान न्यायालयाच्या निकालाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागण्याची तयारी सुरू आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ आवास जिल्हा परिषद मतदारसंघातून शिंदे गटाचे संभाव्य उमेदवार होते. मात्र न्यायालयाच्या निर्णयामुळे त्यांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे.